नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, करिअर मेकिंग गायडन्स यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करून आज फार न वेळ घालवता सर्वात महत्त्वाचा टॉपिक मी तुम्हाला सांगणार आहे, तो म्हणजे Maharashtra C E T cell B M S B U M S आणि बी एच एम एसचा पंधरा टक्के all India quota C E T सेलचा प्रायव्हेट कॉलेजमधील पंधरा टक्के कोट्यासाठी ज्यांनी बावन्न हजार रुपयाचं रजिस्ट्रेशन, ज्यामध्ये दोन हजार रुपये फीज आणि पन्नास हजार रुपये डिपॉझिट भरून ज्यांनी रजिस्ट्रेशन केलेलं होतं त्याची सुद्धा सिलेक्शन यादी लागलेली आहे. आणि त्या सिलेक्शनमध्ये ज्या विद्यार्थ्यांचं नाव आलेलं आहे त्या विद्यार्थ्यांची यादी आपण तुम्हाला सर्वांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता ते त्याच्यामध्ये आपण अभ्यास करायला गेल्यानंतर ही सर्व यादी पाहायला गेलं तर याच्यामध्ये एक पी डी एफ येते. या पी डी एफमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे जवळपास तीन हजार सातशे एकोणसत्तर एवढ्या विद्यार्थ्यांची संख्या आहे. यांचं काही जणांचं सिलेक्शन झालं किंवा नाही झालं वगैरे अशा सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. म्हणजे जवळपास तीन हजार सातशे एकोणसत्तर विद्यार्थ्यांनी पन्नास हजार रुपये भरले, याच्याबद्दल काही शंका नाही आहे. आता या निवड यादीच्या सी ई टी सेलच्या पंधरा टक्के प्रायव्हेट कॉलेजमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना संपूर्ण भारत देशामधून पन्नास हजार रुपये डिपॉझिट भरून आपल्याला पहिल्या राऊंडसाठी एंट्री करता येत होती. त्याच्या निवड यादीमध्ये पाहायला लागलं तर पहिला कॉलम आहे तो सिरियल नंबरचा आहे. त्यानंतर नेहमीप्रमाणे दुसरा कॉलम जो आहे तो ऑल इंडिया रँकचा आहे. तिसरा कॉलम नीटचा रोल नंबर आहे तुमचा. त्यानंतर C E T form number पण आहे या ठिकाणी. नंतर तुमचं स्वतःचं नाव आहे आणि स्वतःच्या नावाच्या नंतर तुमचं जेंडर आहे. जेंडर म्हणजे त्याला आपण मेल फिमेल म्हणूया. आणि त्यानंतर पुढची तुमची स्वतःची कॅटेगरी. आता कॅटेगरी नंतर पुढे नेहमीप्रमाणे आपल्याला कोटा आले, परंतु कोटामध्ये आपल्याला बऱ्याच वेळा कॅटेगरी ओपन किंवा तुमची स्वतःची कॅटेगरी आणि E M D E M R असतं, परंतु यामध्ये मात्र ते आपल्याला सापडत नाही आहे. त्याचा अर्थ काय तरी ऑल इंडिया कोटा लिहिले तिने, ए I Q असं लिहिलेलं आहे. म्हणजे काय की ऑल इंडिया कोटामधून आपलं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर तुमचा कॉलेजचा कोड आहे आणि त्यानंतर तुमचं कॉलेजचं नाव आहे. या ठिकाणी कॉलेजचं नाव आणि कोड आपल्याला मिळत असते, परंतु ऑल इंडिया कोट्यामध्ये जो कोटा म्हटलेला आहे तो सर्वांना ओपन कोटा आहे. खरं तर ए I Q लिहिण्यापेक्षा ओपन असं लिहायला लिहिलं असतं तरी सुद्धा चाललं असतं, परंतु ऑल इंडिया कोटा म्हणून आपल्या सर्वांसाठी आलेला आहे. म्हणजे तुमची कॅटेगरी कोणतीही असू दे, परंतु तुमच्या कॅटेगरी त्याच्यामध्ये open, E W S, O B C, S C आणि एस टी या पाचच कॅटेगरी आपल्याला येतात. त्याच्यामध्ये N T one two three या वगैरे कॅटेगरी येत नाही, कारण हे ऑल इंडिया कोटा असल्यामुळे या ठिकाणी पाच कॅटेगरीमधून तुमचे सिलेक्शन तुमची कॅटेगरी असते. परंतु ही कॅटेगरी आपल्याला जरी असेल तरी तुमच्याशी समान मेरिटनुसार लिस्ट लागलेली आहे. हे बघा, ऑल इंडिया रँक जर पाहायला गेलं तर सर्वांसाठी समान आहे, म्हणजे ऑल इंडिया रँकनुसार सर्व गोष्टी आहेत. आता या निवड यादीमध्ये मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पेस्ट केलेली आहे. या निवड यादीमध्ये तुमचं नाव सर्च करण्यासाठी तुमचं नावाने सर्च करू शकता, ऑल इंडिया रँकने सर्च करू शकता किंवा नीटचा रोल नंबरने सर्च करू शकता. त्याचबरोबर C E T form number जो तुमचा आहे ऑल इंडिया कोट्याचा, त्या फॉर्ममधून सुद्धा तुम्ही सर्च करू शकता आणि तुम्हाला कोणतं कॉलेज मिळाले हे आपल्याला होऊ शकतं. आता याच्यामध्ये बघा एक प्रश्न येतो की मग ओपनमधूनच माझं सिलेक्शन झालेलं असेल आणि मी ओबीसी असेल तर फीस किती भरायची? तुम्हाला सगळीकडे फीस तुमच्या कॅटेगरीची भरायची हे लक्षात घ्या. जर तुम्ही महाराष्ट्राचे डोमिसाईल आणि दहावी आणि बारावी महाराष्ट्रात झालेली असेल तर, आणि तुमच्याकडे नॉन क्रिमी लेअर आणि कास्ट आणि कास्ट व्हॅलिडिटी असेल किंवा ओपन आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरीला रिसेंट इयरचं उत्पन्नाचा दाखला आठ लाखापेक्षा कमी असेल तर तुम्हाला तुमच्या कॅटेगरीचा बेनिफिट मिळणार आहे. दरम्यान एक लाख पन्नास हजारापासून तीन लाख दहा हजारपर्यंत फीज आहे. या ठिकाणी सर्वांना पूर्ण फीज भरायला लागू शकते, परंतु नंतर आपण महाडीबीटीवरती अर्ज करून तुम्हाला पूर्णतः फीज परत मिळू शकते. एकंदरीत आपल्या सर्वांच्या प्रश्नांची उत्तरं याच्यामध्ये मिळाली आहेत असं मला वाटतंय. तरी ऑल इंडिया कोट्याची लिस्टमध्ये मात्र तुम्हाला थोडंसं जास्त चांगलं कॉलेज मिळताना आपल्याला दिसतंय. मी सर्वांना ते पाठीमागे पण सांगितलेलं होतं, कारण का तर कदाचित बऱ्यापैकी बावन्न हजार रुपये भरायचे म्हटलं तर विद्यार्थ्यांची मानसिकता नसते, त्यामुळं खूप कमी विद्यार्थी बसतात आणि तसं म्हटलं तरी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं पन्नास हजार रुपये भरणाऱ्यांची सुद्धा संख्या मोठीच आहे, परंतु तरीसुद्धा तुम्हाला सध्या बेटर बेटर कॉलेजमध्ये चांगलं कॉलेज मिळताना यामध्ये दिसत आहे. बी एच एम एससाठी तर निश्चित चांगलं किंवा ज्यांचा नंबर लागू शकत नाही अशा विद्यार्थ्यांचा नंबर लागू शकतो. पहिल्या राऊंडमध्ये थोडासा कट ऑफ कमी असतो, दुसऱ्या राऊंडमध्ये थोडासा कट ऑफ जास्त राहू शकतो, कारण दुसऱ्या राऊंडमध्ये पण आपल्याला एंट्री करता येऊ शकते, त्यामुळे विद्यार्थ्यांची संख्या वाढू शकते आणि त्यामुळे कट ऑफ वाढू शकतो. पहिल्या राऊंडला मात्र कट ऑफ कमी असतो ऑल इंडिया कोट्याचा. ह्या ऑल इंडिया कोट्याचा B M S, B M S आणि बी एच एम एसच्या प्रायव्हेट पंधरा टक्क्याच्या जी काही सिलेक्शन यादी आहे ती आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या नावासमोर कोणतं कॉलेज मिळाले त्या कॉलेजला सर्च करून त्याची फीजचा डिमांड ड्राफ्ट घेऊन कॉलेजवरती जाऊन ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करायची. आपले सर्व विद्यार्थी आणि पालकांना हार्दिक अभिनंदन करून ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झाले अशा विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन, त्यांच्या पालकांचं आणि कुटुंबियांचं. त्याचबरोबर ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांना भावी आयुष्यासाठी आमच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देऊया. ज्यांचं सिलेक्शन झालेलं नाही अशा विद्यार्थ्यांना अदर स्टेटमध्ये असेल किंवा महाराष्ट्र राज्यामधील मॅनेजमेंट कोट्यासाठी सुद्धा आम्ही मार्गदर्शन करतो किंवा बेस्ट ऑप्शन देण्यासाठी सुद्धा आपल्या पेड सर्व्हिसेसमध्ये येऊ शकता. त्याच्या संदर्भातला डिटेल लेखाजोखा मी आपल्या जे काही डिस्क्रिप्शन बॉक्स आहे त्यामध्ये दिलेला आहे, त्यावरती तुम्ही आम्हाला पेड काउन्सिलिंग प्रोग्राममध्ये येऊ शकता. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.